लिव्ह-इन'ला संरक्षण दिल्यास चुकीला प्रोत्साहन! पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे निरीक्षण. कुटुंबाची केवळ बदनामीच नव्हे तर अशा प्रकारच्या याचिकांना परवानगी देऊन आम्ही चुकीच्या लोकांना प्रोत्साहन देत आहोत आणि कुठेतरी द्विविवाह प्रथेलाही पाठबळ देत आहोत, जे कलम 494 भारतीय न्याय संहिता अंतर्गत आणि कलम 21 अंतर्गत पती-पत्नी आणि मुलांच्या सन्मानाने जगण्याच्या अधिकाराचे उल्लंघन आहे. याचिकाकर्ते त्यांच्या घरातून पळून जाऊन केवळ कुटुंबाची बदनामीच करत नसून प्रतिष्ठा आणि सन्मानाने जगण्याच्या अधिकाराचेही उल्लंघन करत आहे, असे न्यायालयाने म्हटले. विवाहबाह्य संबंधातील जोडीदाराबरोबर लिव्ह-इन रिलेशनशिपमध्ये राहण्यास संरक्षण देणे म्हणजे चुकीच्या लोकांना आणि द्विविवाह प्रथेला प्रोत्साहन देणे होय, असे निरीक्षण पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाने नोंदवले आहे. 40 वर्षीय महिला आणि 44 वर्षीय पुरुषाने त्याच्या कुटुंबीयांकडून मिळणाऱ्या धमक्यांमुळे संरक्षणाची मागणी केली होती. त्यावर हे निरीक्षण नोंदवण्यात आले. पुरुष आणि महिला विवाहित असून दोघांनाही मुले आहेत. ते सध्या एकत्र लिव्ह-इन रिलेशनशिपमध्ये राहत आहेत. महिलेने आपल्या पतीपासून घटस्फोट घेतला आहे. याचिकाकर्त्यांना पूर्ण माहिती होती की त्यांचा विवाह झाला आहे आणि ते लिव्ह-इन रिलेशनशिपमध्ये येऊ शकत नाहीत. पुरुष याचिकाकर्त्याने त्याच्या पूर्वीच्या पत्नीपासून घटस्फोटही घेतला नाही. त्यामुळे सर्व लिव्ह-इनमधील नातेसंबंध हे विवाहाच्या स्वरूपातील नातेसंबंध नसतात, असे निरीक्षण न्यायालयाने नोंदवले.